नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विशेष माहिती जनरल नॉलेज जी के या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. महाराष्ट्राच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आकडेवारी, टक्केवारी, कोणतं शहर कोणत्या स्थानी आहे हे सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर पहिला प्रश्न पाहूया, महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या किती? त्या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते आहे अकरा कोटी अकरा कोटी तेवीस लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे तेहतीस एवढी महाराष्ट्राची लोकसंख्या आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बी पहा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार पुरुष लोकसंख्या किती आहे महाराष्ट्रामध्ये? तर ही पुरुष लोकसंख्या आहे पाच पॉईंट ब्याऐंशी कोटी. त्यानंतर प्रश्न क्रमांक सी पहा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार स्त्रियांची लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये किती आहे? तर स्त्रियांची लोकसंख्या आहे पाच पॉईंट एकेचाळीस कोटी. त्यानंतर प्रश्न क्रमांक डी, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार ग्रामीण लोकसंख्या किती आहे? तर ही ग्रामीण लोकसंख्या आहे आपल्या महाराष्ट्रात चौपन्न पॉईंट सत्याहत्तर टक्के. त्यानंतर प्रश्न क्रमांक ई, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार शहरी लोकसंख्या किती आहे? पहिले ग्रामीण विचारलं तर आता शहरी विचारलं आहे, तर शहरी लोकसंख्या ही आहे पंचेचाळीस पॉईंट तेवीस टक्के. त्यानंतर प्रश्न क्रमांक एफ, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार पुरुष स्त्री प्रमाण आपल्या महाराष्ट्रात किती आहे? तर ते आहे एक हजार पुरुषांमागे नऊशे एकोणतीस स्त्रिया. म्हणजे आपलं स्त्रियांचं प्रमाण जे आहे ते एकाहत्तर म्हणजे एकाहत्तर एवढी संख्येने कमी आहे आपलं स्त्रियांचं प्रमाण जे आपल्या महाराष्ट्रामध्ये, म्हणजे एका एक हजार स्त्रियांमा एक हजार पुरुषांमागे एकाहत्तर स्त्रिया ह्या कमी पडत आहे, एवढं प्रमाण आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक जी, महाराष्ट्राच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार एकूण साक्षरता किती आहे आपली? तर ती आहे ब्याऐंशी पॉईंट तीन टक्के एकूण साक्षरता. त्यामध्ये पुरुष आणि स्त्रियांचा आपण पुढे पाहूया. प्रश्न क्रमांक एच, यामध्ये पुरुष साक्षरता प्रमाण जे आहे ते आहे अठ्ठ्याऐंशी पॉईंट चार टक्के. त्यानंतर प्रश्न क्रमांक आय, स्त्री साक्षरता प्रमाण काय ते हे आहे पंच्याहत्तर पॉईंट नऊ टक्के. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, जे महाराष्ट्राच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार घनता किती आहे आपली महाराष्ट्राची घनता, म्हणजे प्रति चौरस किलोमीटर जे लोक वावरतात तर ती संख्या किती आहे? ती संख्या आहे तीनशे पासष्ट प्रति चौरस किलोमीटर. त्यानंतर प्रश्न क्रमांक के, सर्वात जास्त साक्षरता असणारा जिल्हा कोणता आपल्या महाराष्ट्रातला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मुंबई उपनगर. एकोणनव्वद पॉईंट नव्वद टक्के एवढी साक्षरता, सर्वात जास्त साक्षरता या मुंबई उपनगराची आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक एल, सर्वात कमी साक्षरता असणारा जिल्हा कोणता? तर सर्वात कमी साक्षरता असणारा जिल्हा आहे नंदुरबार जिल्हा, जो चौसष्ट पॉईंट चार टक्के आहे आणि ह्या नंदुरबार जिल्हा सर्वात जास्त आदिवासींची लोकसंख्या असणारा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक यम, सर्वात जास्त स्त्रियांचे प्रमाण असणारा जिल्हा कोणता? तर सर्वात जास्त जिल्हा बघा, आधी प्रश्न येऊन गेला आहे की आपल्या महाराष्ट्राचे जे स्त्री प्रमाण आहे पुरुषांच्या, म्हणजे पुरुष आणि स्त्री ही किती, तर सर्वात एक हजार पुरुषांमागे आपल्या महाराष्ट्राचे स्त्रियांची संख्या जी होती नऊशे एकोणतीस एवढी संख्या होती. एकाहत्तर म्हणजे एकाहत्तर स्त्रियां म्हणजे स्त्रियां जे आहे तर ते जर झाले अस म्हणजे एकाहत्तर स्त्रियाच्या म्हणजे बराबरीनं कमी आहे. ओके, म्हणजे आपल्या एक हजार पुरुषांमागे एकाहत्तर स्त्रिया ह्या कमी पडत आहे. तर यामध्ये सर्वात जास्त स्त्रियांचे प्रमाण असणारा जो जिल्हा आहे तो आहे रत्नागिरी जिल्हा, जो एक हजार स्त्रियां एक हजार पुरुषांमागे अकराशे तेवीस स्त्रिया आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, एन, महाराष्ट्राच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वात कमी स्त्रियांचे प्रमाण असणारा जिल्हा कोणता? तर तो जिल्हा आहे कमी स्त्रिया मुंबई शहर, जे एक हजार पुरुषांमागे आठशे बत्तीस स्त्रिया एवढी संख्या आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक ओ, महाराष्ट्राच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वाधिक लोकसंख्येची घनता असणारा जिल्हा कोणता? तर सर्वात जास्त लोकसंख्या असणारा जो घनतेनं जे जिल्हा आहे तो आहे मुंबई उपनगर. इथे सर्वात जास्त लोक जे आहे प्रति चौरस किलोमीटरमध्ये वावरतात, राहतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक पी, सर्वात कमी लोकसंख्येची घनता असणारा जिल्हा कोणता? त्या प्रश्नाचं उत्तर आहे गडचिरोली जिल्हा. म्हणजे हा जंगल एरिया आहे, आदिवासींचं क्षेत्र जे आहे ते सर्वात जास्त आहे, नक्षलवादी एरिया म्हणून या गडचिरोली जिल्ह्याची आपल्या महाराष्ट्रात ओळख आहे आणि हा छत्तीसगड बाँड्रीवरती असणारा हा जिल्हा आहे. तर हे जिल्हा तुम्हाला परीक्षेला विचारू शकते, सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेला जिल्हा तो आहे गडचिरोली जिल्हा. त्यानंतर प्रश्न क्रमांक क्यू, सर्वाधिक लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता? तर सर्वाधिक लोकसंख्या असलेला जो जिल्हा आहे तो आहे ठाणे जिल्हा. विभाजनपूर्वी म्हणजे विभाजनपूर्वी पुणे जिल्हा जे आहे दोन हजार अकराच्या आधी हे ओळखला जात होता, पण जेव्हा विभाजन झालं त्यानंतर हे ठाणे जिल्ह्याची ओळख होऊ लागली. त्यानंतर प्रश्न क्रमांक आर, सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता? सर्वात कमी तर तो आहे सिंधुदुर्ग जिल्हा. हा सर्वात कमी लोकसंख्या असलेला महाराष्ट्रातील जिल्हा आहे.
अशा पद्धतीनं जे आहे ते हे महाराष्ट्राच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार विशेष माहिती. असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास माहिती शेअर्स करा आणि लाईक्स करा. आणि असेच व्हिडिओ आपल्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. मी अमित आडे इथंच थांबतो. पुढच्या व्हिडिओमध्ये असेच व्हिडिओ आपण घेऊन येऊया. ओके, तर धन्यवाद मित्रांनो.